मोबाईल दे ना तुझा, लाईव्ह करू. जाणार आहेस तू? हा, माझा टॅब नाही आणला. कमेंट बघायला. चला पटापट लाईव्ह या. आजच्या या टॉपिकला आपण सुरुवात करूया. मी तुम्हाला मागच्या लेक्चरमध्ये म्हटलं होतं की आपण 2024 मधले जे काही प्रश्न परीक्षेला विचारले गेलेले आहेत त्या प्रश्नांवरती मी तुमचं लेक्चर घेणार आहे. म्हणून आज आपला हा दुसरा लेक्चर आहे आणि आजचा टॉपिक आहे अपूर्णांक. या टॉपिक वरती 2024 मध्ये विचारले गेलेले प्रश्न, सोबतच तुम्हाला काही प्रश्न पडले असतील यांचे देखील आपण उत्तर देणार आहोत. चला पटापट या. Good afternoon. चला कमेंट करायचं आहे. तत्पूर्वी ज्या विद्यार्थ्यांना आपली ऑनलाईन बॅच जॉईन करायची असेल किंवा ऑफलाईन बॅच जॉईन करायचं आहे त्यांनी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. ऑफलाईन बॅच आणि ऑनलाईन बॅच दोन्ही पण बॅच तुम्ही जॉईन करू शकता. बघा, येणारी पोलीस भरतीचे जागा दिवसेंदिवस वाढत आहे, पण तयारी पण तुमची त्याच पद्धतीने झाली पाहिजे, नाहीतर काहीच उपयोग नाही. बघा, चला तर आजच्या विषयाला सुरुवात करूया. जास्त वेळ वाया न घालवता मी डायरेक्ट प्रश्न आणि उत्तराला सुरुवात करतो. बघा, तुमच्या समोर एक प्रश्न दिलेला आहे. मी तुम्हाला काय सांगतोय, हे प्रश्न कधी विचारले गेले ते सुद्धा या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. मुंबई शहर 2024 मध्ये हा प्रश्न विचारला गेला होता. प्रश्न होता, जर x वजा 4 बरोबर 3x अधिक 6 तर x अधिक 1 आणि 1 घन याचं उत्तर काय येणार?
बघा, तुमच्या समोर ऑप्शन सुद्धा दिलेले आहेत मी, आणि या ऑप्शन मधून तुम्हाला उत्तर चॉईस करायचं आहे. ज्याला जे वाटतंय उत्तर त्यांनी नक्कीच उत्तर कमेंट करायचं आहे, नाहीतर मी काढूनच देणार आहे. सर, पोलीस भरती एक्झामला किती वेळ मिळू शकतो? अजून आपल्याला 5 ते 6 महिने आहेत, पण पोलीस भरतीला जर तुम्ही सुरुवात केली असेल तर 5 ते 6 महिने सुद्धा कमी पडतात. कारण जे जे मुलं 2-2 3-3 वर्षापासून प्रॅक्टिस करतायत, अभ्यास करतायत, त्यांचा देखील 80, 75, 80च्या वरती स्कोर जात नाही. याचा अर्थ समजून घ्या, परीक्षा जशी पाहिजे तशी सोपी नाहीये. 70 पर्यंत कोण पण जातं, 80 पर्यंत कोण पण जातं, 70 75 पर्यंत कोणीही जातं. खरा गेम सुरू होतो 75च्या पुढे. एक एक मार्क मिळवण्यासाठी धडपड करावी लागते आणि ते एक एक मार्क म्हणजे तुमचे रिझल्ट देणारे मार्क आहेत. त्यामुळे लक्षात असू द्या, परीक्षाच्या दृष्टिकोनातून एक एक प्रश्न खूप महत्वाचा आहे. कदाचित तुम्हाला सेम प्रश्न या पोलीस भरतीला सुद्धा विचारला जाऊ शकतो. बघा, मी तुम्हाला बोललो की अपूर्णांक, अपूर्णांक या शब्दाचा अर्थ सगळ्यात आधी समजून घ्या. अपूर्णांक म्हणजे कोणतीही संख्या कंप्लीट नसणे, त्याला म्हणतात अपूर्णांक. अपूर्णांकांचे दोन प्रकार पडतात, एक म्हणजे दशांश अपूर्णांक आणि दुसरा म्हणजे व्यवहारी अपूर्णांक. ठीक आहे, आता मी सोप्या आणि सरळ भाषेमध्ये सांगतो का तुम्हाला काय आता एवढं बारीक बारीक गोष्टीची गरज नाही, कारण तुम्ही ऑलरेडी 6 महिन्यापासून तयारी करताय, तुमचं बेसिक जवळपास कंप्लीट झाला असेल तर दशांश अपूर्णांक आणि व्यवहारी अपूर्णांक याच्यामध्ये पॉइंटची एक्झाम्पल असतात अशा प्रकारचे, व्यवहारीमध्ये छेदाचे एक्झाम्पल असतात अशा प्रकारचे. एवढं जरी लक्षात ठेवलं तरी पुष्कळ आहे. आता या प्रश्नाकडे वळूया आपण. मी प्रश्न घेता घेता तुम्हाला सर्व गोष्टी क्लिअर करून देईल. 8x वजा 4x बरोबर 3x अधिक 6, म्हणजेच या दोघांची मिळून जी किंमत तयार होते ती ही किंमत आहे. ही किंमत म्हणजे पर्यायमधून कोणती किंमत हे आपल्याला ओळखायचं आहे. ठीक आहे, तर यासाठी तुम्हाला काय करावं लागेल बघा, सर्वात आधी हे दोन्ही पण कंसामध्ये आहेत, लिहून घेऊया. 8x वजा 4x बरोबर दुसऱ्या कंसात 3x अधिक 6x. सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, जे x x वाले आहेत त्यांना एका बाजूला आणायचं आहे. आता या ठिकाणी 8x आहे, या ठिकाणी 3x आहे. कधी पण लक्षात ठेवा, मोठ्या संख्याकडे लहान संख्या येते, लहान संख्येकडे मोठी संख्या जात नाही. म्हणजेच हे बरोबरचं चिन्ह मी मध्ये ठेवलं, 8x हाय तसंच राहणार आणि हे जे 3x आहे इथं बेरजेचं चिन्ह आहे, तर इथे येताना काय होणार, वजाचं चिन्ह 3x होणार. बघा मी काय बोललो तुम्हाला, कधी पण लक्षात ठेवा, ज्यावेळेस संख्या आपण इकडच्या तिकडे पाठवतो त्यावेळेस कधी पण मोठ्या संख्येकडे लहान संख्या येतात, लहान संख्येकडे मोठी संख्या जात नाही. त्याच पद्धतीने इथं 6 आहे, बरोबर आहे. आणि इथं वजा 4 आहे, मग हा काय होणार, हा जो वजा 4 आहे इकडे जाताना अधिक 4 होणार. बस, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बरोबर 8x मधून 3x गेले, बरोबर राहिले तुमचे 5x आणि 6 आणि 4 झाले तुमचे 10, म्हणजेच x बरोबर 10/5. याचा अर्थ 5 आहे की 5, 5 दुने 10, म्हणजे x ची किंमत किती मिळाली आपल्याला 2. इथं उत्तर आलं का आपला, तर नाही, आपल्याला फक्त x ची किंमत मिळालेली आहे. ऍक्च्युअल मध्ये ती किंमत कशी आहे, तर ती अशा पद्धतीने आहे, x अधिक 1 कंस पूर्ण आणि घन. याचा ही किंमत काढायची आहे. मग ही किंमत काढण्यासाठी आपल्याकडे x ची किंमत आहे 2, म्हणजे x च्या जागेवरती 2 ठेवणार, अधिक 1 घेणार, कंस पूर्ण आणि घनाचं चिन्ह. 2 आणि 1 झाले तुमची 3, तीनावरती घनाचं चिन्ह म्हणजे 3, 3चा तिसरा घात, याचा अर्थ काय होतो 27, 3 त्रिक 9 आणि 9 त्रिक 27, 3चा घन किती आहे 27, म्हणजेच पर्याय क्रमांक तुमचा काय आहे 2 आहे, 3 आहे, सॉरी, पर्याय क्रमांक काय उत्तर तुमचा 3 आहे. तर या पद्धतीने तुम्हाला आन्सर सोडवायचं होतं. जय हिंद. बघा तुम्हाला बोललो तुम्ही 12:30 ते 1च्या दरम्यान लाईव्ह येणार आणि लाईव्ह आल्यानंतर तुम्हाला 1 तास तरी शिकवणार. त्या पद्धतीने आपण चालू केलेलं आहे. तुम्हाला सर्व गोष्टी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अगदी गणित बुद्धिमत्तापासून जीके चे सर्व एक्झाम्पल मी घेणार आहे. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर आपण काढलेलं आहे आणि तुम्हाला समजलंच असेल. आता आपण पुढचा प्रश्न घेऊया. तर बघा पुढचा प्रश्न देखील 2024 मध्ये विचारला गेलेला आहे. प्रश्न क्रमांक 2 आहे. या ठिकाणी बघू शकतो आपण 17 गुणिले 29 यांचा गुणाकार होतो 493, तर 170 गुणिले 0.029 याचं बरोबर काय? ठीक आहे, या बरोबर काय? मुंबई शहर 2024 चा प्रश्न आहे. ज्याला शक्य आहे त्याने इथं पर्याय पण दिलेले आहेत. मी आता या प्रश्नामध्ये तर तुम्ही पर्यायामधून देखील उत्तर काढू शकतात, काय अडचण नाहीये. मुंबई पोलीस 2024 ला प्रश्न विचारला गेलेला आहे. अतिशय सोपा आहे, काही सेकंदामध्ये तुम्ही याचं उत्तर काढू शकता. तुम्हाला एवढं तर माहिती आहे की 17 गुणिले 29 यांचा गुणाकार जे आहे ते आहे 493. किती आहे? 493. आता त्याच्यानंतर इथे एक शून्य आहे, तर तुम्ही काय करू शकता, इथे एक शून्य वाढवू शकतात. ठीक आहे, आणि इथे दोन शून्य आहेत, ते दोन शून्य इथे वाढवू शकतात. डायरेक्ट तुम्ही गुणाकार करण्याची आवश्यकता नाहीये. त्याच्यानंतर बघा 3 घर सोडून पॉईंट आहेत, एक 3 घर सोडून पॉईंट दिलं म्हणजे 493. काय उत्तर येणार याचं? 493. आहे का पर्यायामध्ये? नाही.
चला बघूया, परत एकदा चेक करूया. बघा 170 गुणिले 0.029 गुणाकार आहे आणि इकडे या दोघांचा गुणाकार म्हणजे जर आपण एकंदरीत या पद्धतीने मांडणी केली, बघा या पद्धतीने मांडणी केली तर सरळ सरळ हा शून्याचा विचार सोडून द्या. पहिले यांचा गुणाकार करून घ्या. या दोघांचा गुणाकार किती तो आपल्याकडे 493 सरळ सरळ, आणि त्याच्यानंतर हे जे दोन शून्य आहे ते शून्य इथं ठेवून द्या. म्हणजे अशा पद्धतीने गुणाकार झाला आणि हा एक उरलेला शून्य इथं ठेवून द्या. बघा गुणाकार करण्याची सोपी पद्धत सांगतोय मी, कशा पद्धतीने करू शकतात बघा. तरी बघा हे जे दोन शून्य आहेत पुढचे आहे तसेच ठेवा आणि ह्या 17 गुणिले 29 यांचा गुणाकार ऑलरेडी आपल्याकडे 493 दिलेला आहे ते या पद्धतीने. त्याच्यानंतर तीन घर सोडून पॉईंट द्यायचे, ते 1 2 3, तीन अंक सोडून पॉईंट दिले 4.93, 4.93 म्हणजे पर्याय क्रमांक 4. याचं उत्तर काय आहे 4.93, पर्याय क्रमांक 4. अशा पद्धतीने देखील काढू शकतात. आणि पॉईंट नंतर किती पण शून्य राहिले या शून्यांना व्हॅल्यू नाहीये, समजलं? तर हे जे दोन शून्य आहेत हे शून्य पुढे ठेवायचे आणि हा उरलेला शून्य पाठीमागे ठेवायचे, म्हणजे तुमचं उत्तर अगदी बरोबर येणार. बघा इथं प्रॉपरली गुणाकार करण्याची आवश्यकता नाहीये, फक्त पॉइंट कसा द्यायचा एवढंच आपल्याला जरी कळालं तरी आपलं उत्तर बरोबर येऊ शकतं. ठीक आहे, चला आता आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. तर बघा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, पुढीलपैकी सर्वात लहान अपूर्णांक कोणता? बघा पुढीलपैकी सर्वात लहान अपूर्णांक कोणता? ज्यावेळेस मी प्रश्नपत्रिका 2024 च्या बघत होतो तर लहान अपूर्णांक ओळखा, मोठा अपूर्णांक ओळखा, जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये एकही जिल्हे सोडले नाहीत की त्या ठिकाणी या टाईपचे प्रश्न आलेले नाहीयेत. सर्वात लहान अपूर्णांक ओळखा, सर्वात मोठा अपूर्णांक ओळखा. म्हणजे एकंदरीत तुम्हाला काय करायचे आहे, सर्वात लहान, याच्यामध्ये चार प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. बघा तुम्हाला या ठिकाणी सांगतो मी, पहिला प्रश्न असतो सर्वात मोठा, ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न असतो याच्यामध्ये आपल्याला सर्वात लहान, ठीक आहे. त्याच्यानंतर चढता क्रम लावा आणि उतरता क्रम लावा. आता बघा चार वेगवेगळे प्रश्न करण्यापेक्षा चार प्रश्न याच टाईप मध्ये मी तुम्हाला कशा पद्धतीने सोडून देतात ते तुम्हाला सांगतो. बघा याच्यामध्ये आपल्याला चार प्रकारचे प्रश्न विचारले जातात. सर्वात मोठा अपूर्णांक ओळखा, सर्वात लहान ओळखा, चढता क्रम लावा आणि उतरता क्रम लावा पर्यायामध्ये. आता या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारला तर सर्वात लहान अपूर्णांक कोणता? काय प्रश्न विचारलाय? सर्वात लहान अपूर्णांक कोणता? मी तुम्हाला सांगितलं की चार प्रकारचे प्रश्न या ठिकाणी आपण सोडू शकतो. आता बघा सर्वात आधी या अपूर्णांक जेवढे पण दिलेले आहेत यांची आपण काय काढून टाकायची, किंमत काढायची. 5/8 याची किंमत काय येणार बघा. आता 8 तर 5 तर 8 पेक्षा मोठा आहे, लहान आहे, तर मग काय करणार, इथं पॉईंट देणार, इथे एक शून्य देणार. 8 सकम 48, 2 उरणार, 8 दुने 16, म्हणजे याची किंमत काय मिळाली आपल्याला 0.62. त्याच्यानंतर 2/3 याची पण व्हॅल्यू काढून टाका, 0 पॉईंट इथे एक शून्य येणार, 3 सक 18, 2 उरले, परत 3 सक 18, म्हणजे 0.66 याची व्हॅल्यू आली. त्याच्यानंतर तिसरा जो आहे 3/4 याची व्हॅल्यू काढून टाका, 0 पॉईंट इथे एक शून्य देणार, 4 7 28, 2 उरले, 4 पंचे 20, 0.75 याची व्हॅल्यू आली. त्याच्यानंतर कोणता राहिला, 3/5 राहिला, याची व्हॅल्यू काढून टाका, 0 पॉईंट इथे एक शून्य द्या, 6 पंचे 5 सक 30. म्हणजे अशा पद्धतीने आपण सर्वांची व्हॅल्यू काढली. ठीक आहे, आता याच्यामध्ये बघा आपल्याला सर्वात लहान अपूर्णांक विचारलाय, मग सर्वात लहान अपूर्णांक तुम्हाला कोणता दिसतोय, तर हा वाला सर्वात लहान अपूर्णांक दिसतोय, म्हणजे 3/5 ही संख्या सर्वात लहान आहे. लक्षात घ्या, ही संख्या सर्वात लहान आहे. आता याच्यामध्ये जर तुम्हाला विचारलं सर्वात मोठी संख्या कोणती आहे, तर मोठी संख्या कोणती आहे, 0.75, म्हणजेच 3/4 ही संख्या सर्वात मोठी आहे. जर सर्वात मोठा अपूर्णांक विचारला तर बघा मी तुम्हाला सांगितलं सर्वात मोठा सर्वात लहान या ठिकाणी आपण अशा पद्धतीने काढू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला विचारले चढता क्रम लावा. चढता क्रम लावा म्हणजे सर्वात लहान अपूर्णांक अगोदर ठेवावा लागेल. सर्वात लहान कोणता आहे तुमचा 3/5 आहे, तो अगोदर ठेवणार. त्याच्यानंतर लहान कोणता आहे 5/8 वाला आहे, म्हणजे हा 5/8 वाला आहे. त्याच्यापेक्षा थोडस मोठा कोणता आहे तर 0.66 वाला आहे, म्हणजे 2/3 वाला आहे. त्याच्यापेक्षा कोणता मोठा आहे तर 3/4 वाला आहे. अशा पद्धतीने काय झालं तुमचा चढता क्रम झाला. बघा चढता क्रम म्हणजे लहान, त्याच्यापेक्षा मोठा, त्याच्यापेक्षा मोठा, त्याच्यापेक्षा मोठा, अशा पद्धतीने तुम्ही चढता क्रम लावू शकता. उतरता क्रम म्हटलं तर बघा ही मोठी संख्या खाली घेणार, 3/4, 2/3, 5/8 आणि 3/5, अशा पद्धतीने हे उतरता क्रम झाला. म्हणजे बघा एका प्रश्नामधून अशा टाईपचे जे तुम्हाला प्रश्न विचारले जातात यामधून तुम्ही चार प्रकारचे प्रश्न सोडवू शकतात. सर्वात मोठा अपूर्णांक, सर्वात लहान, चढता क्रम आणि उतरता क्रम. ठीक आहे, आता तुम्ही म्हणाल सर याच्यापेक्षा शॉर्टकट पद्धतीने आणखी काही सोडवता येईल का? बघा हे तुम्हाला मी व्हॅल्यू काढून चढता क्रम, उतरता क्रम, लहान संख्या, मोठा संख्या ओळखता येतात. पण जर याच्यापेक्षाही तुम्हाला शॉर्टकट अजून पाहिजे असेल तर ते पण आहे. आता ते सुद्धा तुम्हाला सांगून देतो. आपल्याकडे चार पर्याय आहेत, 5/8, त्याच्यानंतर आहे 2/3, त्याच्यानंतर आहे 3/4, त्याच्यानंतर आहे 3/5. आता आपण या प्रश्नानुसार सोडूया, म्हणजे लहान विचारलंय ना तर लहान सोडूया. तिरपा गुणाकार करायचा, काय करायचं यांचा तिरपा गुणाकार, 5 त्रिक 15 आणि 8 दुने 16, या दोघांमध्ये आपल्याला लहान अपूर्णांक ओळखायचा आहे. ठीक आहे, मग लहान संख्या कोणती आहे तुमच्याकडे 5/8 आहे, पण मोठी संख्या ही आहे 16 वाली ना, मग लहान ही आहे तर या संख्येला कॅन्सल करा. त्याच्यानंतर या दोघांचा तिरपा गुणाकार करा, 4 पंचे 20, आणि 8 त्रिक 24. आता या ठिकाणी बघा 20 मोठा आहे का 24 मोठा आहे, तर 24 मोठा आहे, पण याची पण व्हॅल्यू या ठिकाणी कमी होणार. फक्त आता 5/8 आणि 3/5 राहिला. तर परत यांची व्हॅल्यू आपण काढूया. 5 त्रिक 15, 5 त्रिक 15 आणि 8 त्रिक 24. कोणती लहान संख्या आहे तर 15 वाली लहान आहे, म्हणजे 5/8 ही संख्या सर्वात लहान आहे, बरोबर ना? 5/8 ही संख्या लहान आहे. 5/8, 8 पंचे 8 सकम 48, 2. आणि याची व्हॅल्यू किती आली होती? 3/5 ची 5 सक 30, नाही 6 झाली होती ना, बरोबर आहे. ऍक्च्युली ही संख्या लहान पाहिजे आपल्याला, 3/5, बरोबर आहे. या ठिकाणी थोडस आपलं या दोघांमध्ये चूक झाली. तर बघा 5/8 ही संख्या राहिली होती लास्टला आणि 3/5 राहिला होता. तर 5 5 25, ही 25 झाली आणि 8 त्रिक 24, ही 24 झाली. म्हणजे ही संख्या लहान आहे, ही संख्या काय आहे? लहान आहे, म्हणून 3/5 लहान संख्या आहे. ठीक आहे. आता मी काय केलं होतं, इथं 15 घेतलं होतं म्हणून मला वाटलं हे वाढलं. ऍक्च्युली गुणाकारामध्ये थोडीशी मिस्टेक झाली, लक्षात असू द्या. 5 5 25, ही 25 मोठी संख्या झाली आणि 8 त्रिक 24 ही लहान संख्या झाली. म्हणजे सर्वात लहान अपूर्णांक कोणता आहे? 3/5 आहे. अशा पद्धतीने तुम्ही शॉर्टकट पद्धतीने देखील काढू शकतात, व्हॅल्यू न काढता. ठीक आहे. तर चला पुढचा प्रश्न घेऊयात आपण. बर, प्रश्न क्रमांक 4 बघा. 1/12, 1/12 अधिक 1/15 आणि अधिक 1/20 बरोबर काय? हा प्रश्न देखील मुंबई शहर 2024 ला प्रश्न विचारला गेलेला आहे. तर काय करणार बघा, यांच्यामध्ये बेरीज दिलेले 1/12 अधिक 1/15 अधिक 1/20. ज्याला उत्तर काढता येईल त्याने कमेंट मध्ये उत्तर करायचं आहे. 20. आता बघा वरती 1 1 दिलेलं आहे आणि खाली छेदामध्ये संख्या दिलेल्या आहेत. एक तर अपूर्णांक सोडवण्याच्या अनेक पद्धती आहेत, तुम्ही डायरेक्ट तिरपा गुणाकार करून करू शकतात किंवा सर्वांची व्हॅल्यू एकच करून करू शकतात. आता सर्वांची जर व्हॅल्यू एकच करायची म्हटली तर 60 ही संख्या कॉमन निघते, किंवा 12, 15 आणि 20 या संख्यांचा लसावी किती येतोय? 12 पंचे 60 होतोय, 15 चौक 60 होतोय आणि 20 त्रिक 60 होतात. म्हणजे 60 ही संख्या कॉमन निघाली, म्हणजेच तुमचं काय निघालं? लसावी निघाली. 12 पंचे 60, याला गुणिले 5 केलं तर 60 मिळतंय, याला गुणिले 4 केलं तर 60 मिळतंय आणि याला गुणिले 3 केलं तर 60 मिळतंय. मग अशा पद्धतीने तुम्ही एकच संख्या करून सुद्धा या प्रश्नाचं उत्तर सोडू शकता.
बघा 60 कॉमन संख्या निघाली, म्हणजे याला गुणिले जर आपण किती केलं, 5 केलं तर 60 मिळते, याला गुणिले जर आपण 4 केलं तर 60 मिळते आणि याला गुणिले 3 केलं तर 60 मिळते. म्हणजे 5 4 3, मग या संख्येला सुद्धा 5, या संख्येला सुद्धा 4 आणि या संख्येला सुद्धा 3 ने गुणाकार करायचा आहे. म्हणजे 5 आहे की 5 अधिक 4 आहे की 4 अधिक 3 आहे की 3 आणि कॉमन संख्या 60. त्याच्यानंतर यांची बेरीज करणार, 5 4 9, 9 आणि 3 झाले तुमचे 12, म्हणजे 12 छेद 60. मग 12 आहे की 12, 12 पंचे 60, म्हणजे 1 छेद 5. याचं उत्तर किती मिळालं आपल्याला, 1 छेद 5. मग चला पर्यायामध्ये आहे का, तर आहे पर्याय क्रमांक 2, 1 छेद 5. तर अशा पद्धतीने तुम्ही आन्सर काढू शकतात, लक्षात घ्या. वजा काय म्हणताय तुम्ही? ठीक आहे, म्हणजे मी तुम्हाला सांगितलंय की बाबा कोणकोणत्या टाईपचे प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात आणि आपण करू शकतो. हे झालं बेरजेचं, ठीक आहे, हे झालं बेरजेच्या संदर्भात. या अपूर्णांकांमध्ये आपल्याला या टाईपचे बेरजे वगैरे येऊन शकतात. आता अपूर्णांक टॉपिक घेतोय आपण, आणखी पुढचे पुढचे प्रश्न बघूया. आणि हे बघा, मी सध्या 2024 ला विचारले गेलेले प्रश्नच घेतोय, लक्षात असू द्या. जर समजा तुम्हाला प्रॉपर टॉपिकचे लेक्चर पाहिजे असेल तर तसं कमेंट करा, जास्तीत जास्त मुलांनी बघायचं आहे, तसं प्रॉपर पण लेक्चर घ्यायला मला काय अडचण नाहीये. ठीक आहे, तर आता पुढचा प्रश्न बघूया आपण. बघा पुढचा प्रश्न आहे या ठिकाणी चालक, मुंबई चालक 2024 ला प्रश्न विचारला गेला होता. काय होता? 48 छेदामध्ये 1000, 48 छेदामध्ये 48 छेदामध्ये 1000. मी तुम्हाला याच्या अगोदर सुद्धा बोललो होतो 1000 एका, हा 3 0 1000. याच्या अगोदर बघा याची तुम्हाला जे प्रक्रिया आहे डायरेक्ट आता एक भागाकार करत बसणार का तुम्ही किंवा दोनने भाग देत बसणार का? बिलकुल नाही. तुम्हाला या ठिकाणी काय करायचंय, 48 आहे तसं संख्या लिहायचं आहे, म्हणजे वरती दोन संख्या आहेत त्याचे दोन शून्य कट करा, राहिला एक शून्य, तो उरलेला जो शून्य आहे तो पुढे ठेवा आणि पॉईंट देऊन टाका, बस 0.48. याचं उत्तर काय येणार? 0.48. संपला विषय, म्हणजे पर्याय क्रमांक 1. आता याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, समजा 3/10 असेल तर याचं उत्तर येणार 0.3, समजा 3/100 असेल तर याचं उत्तर येणार 0.03. ही व्हॅल्यू समजून घ्या. समजा 3/1000 प्रश्न असेल तर याचे उत्तर येणार 0.003. म्हणजे याचा अर्थ काय होतो, जेवढी संख्या वरती दिलेली आहे तेवढे शून्य कट करायचे, उरलेले शून्य पुढे ठेवायचे आणि नंतर पॉईंट देऊन एक शून्य द्यायचा आहे. तर या पद्धतीने हा प्रश्न होता, म्हणून तुम्हाला या प्रश्न या पद्धतीने सोडवायचा आहे. आता हे जर अपोजिट मध्ये असलं म्हणजे गुणाकारच्या चिन्हामध्ये असलं तर कसं करणार, तर या ठिकाणी ते पण सांगून देतो मी.
तर बघा, समजा 0.3 गुणिले जर 100 10 असेल तर यांचा पॉईंट निघून फक्त 3 उत्तर राहतो. समजा 0.3 गुणिले 100 असेल तर काय होतो, यांचा पॉईंट निघून जातो. ठीक आहे, 3 राहतं आणि हा जो एक पॉईंट नंतर एक अंक आहे, एक शून्य, एक शून्य कट करा आणि 3 आहे तसं लिहून घ्या, उरलेला शून्य पाठीवर ठेवा. म्हणजे या दोघांचं उत्तर किती असणार, 30 असणार. तर अशा पद्धतीने 0.3 असेल आणि याला जर गुणिले जर 1000 असेल तर तुम्ही काय करू शकता, हा एक शून्य कट करा, 3 अंक ठेवा, उरलेले शून्य पाठीमागे ठेवा, म्हणजे 300 याचं उत्तर येणार. याचा अर्थ असा होतो की संख्यानंतर उरलेले शून्य काय द्यायचं असतं, पाठीमागे द्यायचं असतं. कशामध्ये, तर गुणाकारामध्ये. आणि भागाकारामध्ये काय करायचं, पुढे शून्य ठेवायचे असतात. याचा अर्थ अजून एकदा सांगेल मी, 3 34 छेद जर 10,000 असेल तर काय करणार, पहिले संख्या मोजा, 2 आहेत, संख्या लिहून घ्या, 2 शून्य कट करा, उरले शून्य पाठीमागे पुढे ठेवा आणि पॉईंट आणि शून्य टाका, झालं उत्तर 0.034. तर अशा पद्धतीने तुम्हाला उत्तर काढायचे आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला उत्तर काढायचे आहेत. आता पुढचा प्रश्न, आता या ठिकाणी प्रश्न क्रमांक 6 बघा, काय विचारलंय आपल्याला, दौंड SRPF 2024 ला हा प्रश्न विचारला गेला आहे. प्रश्न आहे 4.25 चा सममूल्य अपूर्णांक कोणता? काय विचारलंय, 4.5 चा 4.25 चा सममूल्य अपूर्णांक कोणता? ज्याला उत्तर माहिती असेल त्यांनी कमेंट मध्ये उत्तर करायचं आहे. ज्याला उत्तर माहिती आहे बुवा मला येतंय सोडवता, त्यांनी कमेंट मध्ये उत्तर करायचं आहे. ठीक आहे, कमेंट मध्ये उत्तर करायचं आहे. तर बघा, सममूल्य म्हणजे काय होतो, याची व्हॅल्यू असणारा अपूर्णांक ओळखायचा आहे. बघा, काही टायमाला गणित आपल्याला समजत नाही, प्रश्न समजत नाही, त्यामुळे आपले उत्तर चुकतात. पण या ठिकाणी लिहा सममूल्य, याचा अर्थ काय होतो, त्या संख्या दिलेल्या संख्या जी आहे त्याची व्हॅल्यू काढायला सांगितलंय आपल्याला. काय काढायला सांगितलंय, व्हॅल्यू काढायला सांगितले. मग कशी काढणार, तर बघा याची व्हॅल्यू काढायची आहे 4.25. आता पहिला पर्याय जो तुमच्या पर्यायामधून काढायचा, याला प्रश्न नाही. पहिल्या पर्यायामध्ये बघा यांची व्हॅल्यू किती निघते, 4 सक 24 म्हणजे 6 आला, पुढे पॉइंट जाणार, पण 6 आला म्हणजे ही संख्या नाहीये. एका क्षणात समजला पाहिजे की ही संख्या आहे किंवा नाही. त्याच्यानंतर ही संख्या बघा, 4 त्रिक 12, 4 चौक 16, चौक येतोय, ठीक आहे, इथं कुठेतरी होऊ शकतं. मग 17/4 यांचा भागाकार करून घ्या, 4 चौक 16, 4 चौक 16, याच्यातून उरला 1, ठीक आहे, एकावरती 0 देणार आणि ते एक पॉइंट देणार. 4 दुने 8, 8 उरले 2, दोनावरती आणखी एक 0 देणार, 4 पंचे 20. काय आली व्हॅल्यू, 4.25 आली का व्हॅल्यू? म्हणजे आपला उत्तर काय असणार आहे, 17/4. 4.25 चा सममूल्य अपूर्णांक कोणता आहे, तर 17/4 आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा.
अशा पद्धतीने तुम्हाला उत्तर काढायचे आहेत. ठीक आहे. बघा, अजून परीक्षेला भरपूर वेळ बाकी आहे. ज्या वेळेस परीक्षा डिक्लेअर होईल त्यावेळेस मी जास्तीत जास्त वेळ लेक्चर घेण्याचा प्रयत्न करणार. तोपर्यंत मूल्य जेवढं ज्याला जास्त मुलं मला रिस्पॉन्स देणार तेवढ्या पद्धतीने मी 2024 चे प्रश्न गणिताचे घेऊन येणार. तर पुढचा दररोज लेक्चर घ्यायचं आपल्याला, टेन्शन घेऊ नका. तुम्ही फक्त मला सांगा तुम्हाला पटतंय का नाही पटतंय. आवडत असेल तर आपण पुढे कंटिन्यू करणार आहोत, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता अशा ठिकाणी या ठिकाणी आता आपण थांबूयात. पुढच्या लेक्चर मध्ये भेटूया. जय हिंद.